हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते का नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर तुम्ही आधीचा व्हिडिओ बघितला असेल. या व्हिडिओमध्ये खूप गॅप झाला कारण गणेश चतुर्थी होती आणि बाकीचे पण काम होते, त्यामुळे पार्ट 2 येण्यामध्ये. तर तुम्ही सगळ्यांनी तो व्हिडिओ बघितलाच असेल नवनाथ पारायण समाप्तीचा, त्याचाच हा पार्ट 2 आहे. तर त्यामध्ये मी काय काय स्वयंपाक केलं ते तुमच्यासोबत शेअर केलंच होतं इथपर्यंत. तर आता या व्हिडिओमध्ये इथून पुढे मी शेअर करणार आहे. तर जवळपास स्वयंपाक सगळाच झालेला होता, फक्त हे मेदूवडे तळायचे बाकी होते आणि पुड्या हे तुमच्यासोबत शेअर केलं नव्हतं मी. तर तुम्हाला दाखवते मी काय काय बनवलेलं आहे. इथे नैवेद्य बनवले होते देवांसाठी. त्यानंतर इथं डाळ बनवलेली आहे. त्यानंतर ही चण्याच्या घुगऱ्या ज्या की नवनाथ महाराजांच्या सगळ्यात आवडीच्या आहे, नवनाथांच्या. हे झालं. त्यानंतर मेदूवडे झालं, घेवडा झालं, हे भाज्या यामध्ये पाहिजे असतं. त्यानंतर खिचडी पाहिजे असती आणि तुम्ही बाकीचं तुमच्या पद्धतीने जे बनवायचं तेही बनवू शकता. त्यानंतर इथं पुडी बनवली होती, मस्त छान खीर बनवलेली. तर असं सगळा नैवेद्य माझा रेडी झाला होता. त्यानंतर फरची वगैरे पुसून ऑलरेडी घेतलेली होती, तरी पण एकदा किचन कसं स्वयंपाक वगैरे केलं ना तो खूप खराब होऊन जातं खाली. मग यांचा एक अध्याय वाचायचा बाकी होता, तर त्यांनी तो वाचून घेतला. तोपर्यंत मी इथे ना दरवाजामध्ये हळदीचं लेपन करून घेतलं. यामध्ये थोडंसं गोमूत्र, हळद टाकायची आणि थोडंसं पाणी टाकून मिक्स करून छान असं लेपन करून घ्यायचं. यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते. आणि मेन म्हणजे तुम्ही म्हणाल तिथं उमरा नाही आहे, तर त्याला उमरा पाहिजे असतो. कोणत्याही घराला आपल्या बघा उमरा असतो, त्यावरती हळदीचं लेपन करायचं असतं आणि उमरा पाहिजेच असतो घराला. पण इथे नाही आहे. इथं हे असं जे असतं ना आपलं ग्रेनाईट, तर त्याचंच आहे, त्यामुळे मग ते नाही आहे. तरी पण मग मी यावरती केलं, जे आहे त्यावरती करायलाच काही हरकत नाही म्हटलं, त्यामुळं केलं. त्यानंतर मस्त छान अशी रांगोळी काढली स्वस्तिक. मी घाई गडबडीमध्ये थोडीशी तिरकी वगैरे झाली, पण असं खूप घाई झाली होती, कारण म्हटलं मुलं येतील आणि माझ्या ताटात पण रेडी पाहिजे त्यामुळे. आणि मग बाकीचं पण तुमच्यासोबत शेअर करता आलं नाही ताटं वगैरे केल्यानंतर. आणि फायनली इथं माझी रांगोळी वगैरे छान अशी काढून झाली होती आणि तुम्हाला दाखवते रांगोळीचा फोटो. तर मस्त छान दिसत होते, सिम्पल आणि साधीच काढली होती कारण एवढा वेळ नव्हता. त्यानंतर मग देवाला नैवेद्य ठेवला. तर बघा मस्त छान ताट तिथं मी रेडी केलेलं आहे. चपाती, खीर, डाळ भात, त्यानंतर हरभऱ्याच्या घुगऱ्या, मेदूवडे आणि पोळी. तर मेथीची भाजी बनवायची होती पण रात्री भेटली नाही आणि सकाळी मला एवढं वेळ नव्हता निवडून मग बनवण्यासाठी, त्यामुळे राहून गेली. छान पूजा मांडलेली आहे.
त्यानंतर आरतीही केली आणि मग आरतीचं काही मी शूट वगैरे घेतलं नाही. आणि अशी मस्त छान कोणी कोणी म्हणतात की इथं विडे पण मांडायचे असतात, तर ज्या कोणी कोणी मांडतं, आम्ही नाही मांडत. त्यामुळे पहिल्यापासून असं साधं सिम्पलच करते, तर त्याच पद्धतीने करते. तर बघा इथं सगळे नैवेद्य भरून ठेवले होते, देवाची छान पूजा वगैरे केली, आम्ही आरती केली आणि त्यानंतर मग मुलंही आले होते, तर तुम्हाला मी दाखवते. मग सगळं काही छान रेडी केलं, तर सगळा स्वयंपाक होतो, पण मग कसं होतं ना, मुलांना सगळे ताटं बनवायचे, मग त्यांना वाढायचं, तेवढा वेळ भेटत नाही, ताटं करायला वेळ लागतो. तर बघा इथं ना 8च मुलं भेटले होते आणि लकीली एक मुलगा पण भेटून गेला. म्हटलं असं देवाची जी इच्छा असते तेच कधी पण होतं. तर बघा इथे छान बसायला टाकलं आणि रांगोळी ना तिकडची रांगोळी एकदम पिठासारखी आपली मैद्याची आहे ना, त्यामुळे ती व्यवस्थित काढता येत नव्हती. मग अशी साधी सिंपल काढली. त्यानंतर मी सगळ्यांचे पाय धुतले, आरती केली, कारण जे आपण यांना बोलवतो नवनाथांना जेवायला, तर हे नाथांच्या रूपामध्ये, मुलांच्या रूपामध्ये नाथच आपल्या घरी आलेले असते जेवणासाठी, ते समजून आपण त्यांची पूजा. मला हार पण बनवायचे होते पण फुलं एवढे भेटलेच नाही, त्यामुळे मग मी म्हटलं जाऊ द्या, तर जे आहे ते आहे, त्यामध्येच आपण करून घेऊ. त्यानंतर मग छान मी इथं पाय धुतले सगळ्यांचे, पूजा करायची आहे, आरती करायची आहे. तर या पद्धतीने साधं सिंपल मी असं जे आहे नवनाथ पारायणचं उद्यापन करत असे. जवळपास आम्हाला हे चालू करून आता हे 5वं वर्ष आहे, म्हणजे नवनाथ पारायण करतोय, तर हे 5 वर्ष आहे आमचं, म्हणजे 5वं वर्ष आहे म्हणजे नवनाथ पारायण जेव्हापासून आद्विकच्या बाबांनी स्टार्ट केले तर हे 5वं वर्ष आहे. म्हणजे दरवर्षी करतो आम्ही श्रावण महिन्यामध्ये, कारण त्यांना एवढा वेळ भेटत नाही वाचण्यासाठी. आणि हे जे पारायण आहे ना, तुम्ही 9 दिवसात, त्यानंतर महिनाभर किंवा श्रावण महिन्यात पूर्ण महिना 21 दिवस असं वाचू शकतात. तर तिकडे तेवढे मुलं भेटायचे, पण ते जेवण वगैरे काही इतकं करत नव्हते आणि शेवटी ते गुजराती तर गुजरातीच. मग म्हटलं चला आता मुलं पण छान सगळे नऊ भेटले होते, आणि एखादा नाही भेटला ना तर मग खूप हे वाटतं का अरे एक जण नाही भेटला, एक एक्स्ट्रा झाला तर चालतो, पण मग कमी नको. त्यानंतर मग इथं मी ताट ऑलरेडी तयार करून ठेवलं होतं, दिवा लावला, गंध वगैरे छान असं तयार केलं आणि आता एक एक करून सगळ्यांची आरती करते. तर असं माझं साधं सिंपल हे उद्यापन असतं. तर यामध्ये जर काही राहिलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर इथं नवनाथांचं ऑप्शन किंवा तुम्ही त्याला आरती म्हणू शकते. तर मी ताट ऑलरेडी रेडी करून ठेवलं होतं, गंध, त्यानंतर तांदूळ वगैरे जसं आपण करतो सेम. तर पण एक मुलगा आमच्यासमोर छोटा आहे तर तो आला नव्हता, म्हणून मग मी यांना म्हणत होते की त्याला बोलवा, म्हणजे मग कसं मुलांना लगेच जेवायला देता येईल, कारण मग मुलं पण एवढ्या वेळानं बसत नाही. त्यामुळे तर बघा हे सगळे म्हणजे मी खूप दिवस म्हणजे खूप माझी ओळख पण नाही आहे, तरी पण बऱ्यापैकी सगळे मुलं भेटले होते. म्हणजे मला त्यातच खूप छान वाटलं की मला वाटत होतं की मुलं भेटता की नाही भेटता, कारण एवढे 9 मुलांना ओळख नसली तर कोणी पाठवत नाही जेवण्यासाठी घरी. त्यामुळे म्हटलं भेटता की नाही भेटतात, पण लकीली देवाचीच कृपा की 9चे 9 मुलं भेटले आणि मस्त छान इथं माझं जे होतं ना, जे मी ठरवलं होतं त्याच पद्धतीने जे उद्यापन करायचं होतं, समाप्ती करायची होती, तर सेम त्याच पद्धतीने थोडी गडबड होऊन जाते, पण असो, कारण एवढी घाई होऊन जाते ना, जेव्हा जे मुलं येतात तेव्हा गडबड होऊन जाते. तिथं मी सगळ्यांचं जे होतं ना तर औक्षण करून घेते. आणि मी तुम्हाला म्हटलं मला हार बनवायचे होते, पण मग काही फुलं जास्त भेटलेच नाही. मग मी सगळ्यांना ना एक एक फुलंच दिलं आणि मस्त छान इथं ना त्यांचं सगळ्यांना ना आरती करून घेतली. आणि तोपर्यंत ना मग ताटं पण रेडी करून ठेवले होते वाढण्यासाठी, तर म्हणजे लगेच जेवायला देता येईल म्हटलं. आणि काय काय बनवलं तुम्ही बघितलंच असेल. तर यांनी हे पूर्ण जे श्रावण महिना होता ना तेवढं पूर्ण महिना वाचलं होतं. कारण मी तुम्हाला म्हटलं, कारण ते कसं असतं ना पारायण 20 21 दिवस, 9 दिवस आणि महिनाभर असं वाचतात. पण कसं यांना ऑफिसमुळे एवढा वेळ भेटत नाही, त्यामुळे मग थोडंफार. आणि त्याचे अध्याय पण खूप मोठे मोठे, म्हणजे एक अध्याय वाचण्यासाठी 1 तास लागतो, त्यामुळे मग वेळ पण लागतो वाचण्यासाठी. आणि खूप जणांचे कमेंट होतं की तुम्ही मी ग्रंथ ठेवण्यासाठी ना ते घेतलं नाही स्टँड, तर इथं भेटलंच नव्हतं. आणि म्हटलं स्टार्टिंगला ठेवलं नाही तर मग आता पण नको असं ते बोलले. म्हटलं ठीक आहे राहू द्या मग, म्हणून मग राहू दिलं. तर इथं सगळ्यांचं फायनली माझी पूजा वगैरे औक्षण वगैरे करून झालं. आणि त्यानंतर मग ताटं मी तुम्हाला म्हटलं मी काही जास्त काही व्हिडिओ शूट नव्हता केला, तरी पण मग सगळे ताटं वगैरे रेडी केलं होतं. आणि आता सगळ्यांना इथं जेवायला वाढते. तर बघा, पण मुलांना कसं म्हटलं खीर पुरी ना जास्त आवडते, त्यामुळे मग चपाती वगैरे जास्त केली नाही. आणि मी तुम्हाला म्हटलं मेदू वडे आणि चण्याच्या घुगऱ्या तर ते नाथांना लागतातच, मग ते केलं होतं. कुरडे पापड वगैरे काही तळत नाही, कुरडे त्यांना चालत नाही, त्यामुळे बाकी मेथीची भाजी तुम्ही करू शकतात, आळूवड्या करू शकतात, तर जे तुम्हाला म्हणजे पॉसिबल आहे तेवढं तुम्ही केलेलं करू शकतात असं माझं म्हणणं आहे. जेवढं मला शक्य झालं तेवढं मी केलेलं आहे. तर मूगडाळीची खिचडी नाही केली, डाळ भात केला होता. म्हटलं ठीक आहे दोन्हीपैकी एक चालून जातं. तर असं सगळ्यांना जेवायला वाढलं. बघा मस्त छान नवनाथ जेवण करता आहे. आणि ते एक जणाला खीर आवडत नव्हती, म्हटलं मग जेवढं खायचं असेल ना तर तेवढं खा. मग त्यानंतर जो आमचा समोरचा मी तुम्हाला म्हटलं ना तो लेट आला होता, मग त्याचे पाय वगैरे धुतले, गंध वगैरे लावला, आरती वगैरे केली आणि छान असं त्यांना वाढलं आणि सगळ्यांना आवडलंही जेवण. सगळ्यांनी मस्त छान जेवण केलं, सगळ्यांना वाढलं छान आणि मेन म्हणजे सगळ्यांना आवडलं. आणि म्हणूनच मग मी पुरी बनवली होती, कारण मुलांना कसं आहे ना पुरी भाजी जास्त आवडते, सॉरी पुरी आणि खीर जास्त आवडते चपातीपेक्षा. आणि मेदूवडे पण मुलांना आवडतात, डाळ भातही सगळ्यांना आवडला. तर मस्त छान नवनाथांनी आज जेवण केलं. आणि खूप म्हणजे असं काही असलं ना घरामध्ये खूप पॉझिटिव्हिटी, सकाळपासून एवढी धावपळ वगैरे असले ना तर एकदम छान वाटतं. नंतर मग मी पण वाढलं. थोडासा व्हिडिओ ना व्यवस्थित शूट नाही झालेला, प्लीज तेवढं तुम्ही समजून घ्या. तर मस्त सगळ्यांना वाढलं मी. आणि असंच हे जे आमचं नवनाथ पारायणाची समाप्ती जी होती तो खूप छान पद्धतीने झाली. आणि तुम्हाला मी म्हटलं होतं की 20 21 दिवस 9 दिवस तुम्ही कोणत्याही पद्धतीने हे पारायण करू शकता. श्रावण महिन्यात पूर्ण महिनाभर वाचलं तरीही चालतं. तर एकदम साधं सिंपल आहे, पण मग वेळ खूप लागतो. एक अध्याय वाचण्यासाठी पूर्ण 1 तास लागतो. तर ही साधी सिंपल अशी पूजा मांडली होती. आणि मी ते खाली ठेवण्यासाठी मी तुम्हाला म्हटलं ना तर ते भेटलं नव्हतं, तर त्यामुळे मग ते घेतलं नाही आम्ही. ही बोली नंतर घेऊ आपण ग्रंथ ठेवण्यासाठी. त्यानंतर इथं दक्षिणा द्यायची असती, तर मग मी पेन आणत असते दरवर्षी मुलांना देण्यासाठी. कसं म्हणजे पेन दिले ना तर मुलांनाही यूजमध्ये येतात पैसे, त्याच्यामुळे मग पेनच दिले. तर पिल्लू देत होता पण नंतर मग तो देणार नाही, मग त्यांनीच दिले. तर मस्त छान असं आमचं जे होतं आज नवनाथ पारायणची समाप्ती झालेली आहे. आणि जवळपास आम्हाला आता 5 वर्ष झालं आम्ही दरवर्षी करतो. खूप पॉझिटिव्हिटी असते घरामध्येही आणि छान वाटतं. जवळपास 9 वाजले ते सगळं आवरता आवरता, भांडे वगैरे बाकी राहिले होते तरी पण माझे जेवण वगैरे करण्यासाठी, कारण मग माझी बहीण नव्हती आली पण दाजी वगैरे आले तर मग त्यांना सगळ्यांना जेवायला वाटलं. पिल्लू पण बसला नव्हता तर पिल्लूला पिल्लूचे बाबा आणि दाजींना मग सोबत जेवायला दिलं. त्यांचं जेवण वगैरे झालं, बाहेर थोडंसं काम होतं ते करून आले आणि त्यानंतर मग म्हणजे गणपती बाप्पाचं सामान आणायचं होतं ते घेऊन आले आणि सगळे काही भांडे वगैरे बाकी होते तुम्हाला मी दाखवते किती भांडे निघाले होते ते मी लास्टला. तर बघा एवढे सगळे जे भांडे होते ना तर ते निघाले होते सगळे, मी घासून ठेवले, मस्त छान क्लीन केलं, किचन ओटा गॅस वगैरे सगळं धुवून ठेवलं. जवळपास मला 11 वाजले होते हे सगळं आवरण्यासाठी, म्हणजे 11 साडेअकरा झाले असेल एवढं सगळं आवरण्यामध्ये. तर बघा मुलं इथं बसले होते, मी काही फोटोज क्लिक केले होते ते तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर असा आजचा एकदम छोटासा व्हिडिओ होता, याचा एक पार्ट मी ऑलरेडी शेअर केलेला आहे, नसेल बघितला तर नक्की बघा, डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईलच तुम्हाला. आणि आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.